ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांनी पाच विद्यार्थ्यांना घेतले दत्तक. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांनी गरजू होतकरू पाच विद्यार्थ्यांना दत्तक घेत त्यांना शिष्यवृत्तीचे वाटप केले. सत्यभामा रणधीर तेलगोटे यांच्या स्मरणार्थ शैक्षणिक शिष्यवृत्ती दिली. ही शैक्षणिक शिष्यवृत्ती व शैक्षणिक साहित्य या पाच विद्यार्थ्यांना तीन वर्षे स्वतः तेलगोटे देणार आहेत. विद्यार्थ्यांना रोख स्वरूपामध्ये शिष्यवृत्ती वाटप करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, माजी सरपंच वसंत मुळे, प्राध्यापक विश्राम पवारा, ॲडव्होकेट राहुल ढेंबरे, राधिका चिंचोलीकर, शाहीन पठाण, शकुंतला गोंगासे, सदानंद मुळे, संजय जाधव, गोविंद चिंचोलीकर, मारुती मंडलिक, सुनीता जाधव, शीला वाकोडे, द्रौपदी मंडलिक, रंजना चिंचोलीकर, मंजुषा मंडलिक, श्रद्धा जाधव, पूनम चिंचोलीकर, प्रतीक्षा वाहुळे, भाविका क्षीरसागर यांची या या कार्यक्रमास उपस्थिती होती.
ही शिष्यवृत्ती जी दिलेली आहे ती माझी पत्नी सत्यभामा बाई रणधीर तेलगोटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ औंढ्या तालुक्यात पाच मुलींना तीनशे रुपये दरमहाप्रमाणे ही शिष्यवृत्ती दिली. तीन वर्ष ही शिष्यवृत्ती राहणार आहे.